नमस्कार शेतकरी मित्रांनो, Doctor Kisan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी सागर पवार डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, एक 15 ते 20 दिवसापूर्वी 2024ची नवी आशा नवी दिशा हा व्हिडिओ डॉक्टर साहेबांनी दिला होता आणि त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की 2024 या वर्षामध्ये शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आणि जोडधंदा निर्माण करण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो किंवा शेतकऱ्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करू शकतो, या संदर्भात हा व्हिडिओ आपण घेत आहोत. मित्रांनो, मत्स्यशेती असो किंवा कुक्कुटपालन असो, शेळीपालन असो, रेशीम उद्योग असो, अशा वेगवेगळ्या उद्योगांचे जे व्हिडिओ आहेत किंवा लाईव्ह जे आपले शेतकरी आम्ही ज्यांना सांगतो की असा उपक्रम आपण करू शकतो आहे, तो उपक्रम आपण करू शकतो आहे, तर मग तो केल्याच्यानंतर खरोखर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो का, त्याची इन्व्हेस्टमेंट कॉस्ट किती असते, प्रॉफिट मार्जिन किती असतो, या सगळ्या गोष्टींचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपण या ठिकाणी घेत आहोत. मित्रांनो, आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण प्रथमतः त्यांची ओळख करून घेऊ. आपलं नाव,
माझं नाव विनोद मोहन नवले,
पत्ता,
पत्ता राहणार सारूळ, पोस्ट विल्लोळी, ताजी नाशिक.
Mobile number.
9822609137.
विनोदजी, आपण किती वर्षापासून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेत आहे?
तुमचं डॉक्टर किसानचं मार्गदर्शन आम्ही 3 वर्षापासून घेतोय, पण खरोखर डॉक्टर किसानचं जे आम्हाला जे मार्गदर्शन जे सांगितलं ते अतिशय चांगलं मार्गदर्शन आहे. कारण आम्ही तळ्यामध्ये मच्छी सोडली, मच्छी सोडल्याच्या नंतर जे पाणी जे आपल्याला फिल्टर करावं लागतं ते पाणी आपण शेतीसाठी वापरलं. शेतीमध्ये आपला तांबाटा इतका जोरात झाला होता, खूप मार्केट भेटली तांबाट्याला पण आपल्याला, त्याच्यामुळं काही विषय नाही.
डॉक्टर.
नमस्कार शेतकरी बांधवांना, पुन्हा एकदा सरांनी सुरुवात करताना सांगितलं आणि गेल्या 15-20 दिवसापूर्वी दोन व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पुढच्या 15-20 दिवसामध्ये 8 ते 10 व्हिडिओ 2024ची नवी दिशा नवी आशा, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी आणि त्याला जोड काय देता येईल त्या संदर्भात आजचा हा पहिला व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय आम्ही. त्यामध्ये सरांनी सांगितलं मत्स्यपालन असेल, या ठिकाणी आपण पाठीमागं तुम्ही बघू शकतात, या ठिकाणी तळ्यामध्ये मत्स्यपालन व्यवसाय त्यांनी सुरू केला आहे आणि त्यातून कसं उत्पन्न मिळवता येतं, त्यासाठी इन्व्हेस्टमेंट किती लागते, त्याचप्रमाणे कुक्कुटपालन असेल, कोंबडी पालन ज्याला आपण म्हणतो, त्याचप्रमाणे शेळी पालन असेल, त्याचप्रमाणे दुग्ध व्यवसाय असेल, रेशीम उद्योग असेल, अजूनही जोडधंदा काय करता येईल आणि त्यासाठी इन्व्हेस्टमेंट कॉस्ट काय असेल, हे सगळे व्हिडिओ वेगवेगळ्या क्षेत्रात जाऊन ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी डॉक्टर किसानचं ऐकून जो व्यवसाय सुरू केला प्रत्यक्ष लाईव्ह त्या ठिकाणी जाऊन व्हिडिओ देण्याचा आमचा प्रयत्न असेल. आजचा हा मत्स्यपालनाचा व्हिडिओ घेत असताना परत एकदा विनोदजी यांच्याकडे जातो. खास करून मत्स्यपालनाला सुरुवात करायच्या अगोदर आपल्याला शेततळं बनवावं लागतं. साधारणतः किती लांबी रुंदी खोली ठेवावी लागते?
2 परस खोली आहे, आणि 14-15 फूट खोली आहे आणि 6 गुंठ्याचं 8 गुंठ्याचं आपलं तळ आहे.
म्हणजे 14-15 फूट तळ आहे, बरोबर.
त्याच्यामध्ये आपण आधी पॉकल्यांनी तळं केलं, नंतर आपण कागद टाकला आणि नंतर मच्छी व्यवसाय चालू केला.
साधारणतः किती कॉस्टिंग आली तुम्हाला? म्हणजे ते खोदकाम असेल, पेपर असेल आणि ते पूर्णपणे बनवताना म्हणजे 6 लाख, 6 गुंठ्यासाठी.
6 लाख रुपये खर्च आला मला. हो, 6 गुंठ्यासाठी.
छोटा
याच्यामध्ये काय अनुदान वगैरे घेतलं की स्वतःच
अनुदान भेटलं होतं आपल्याला, कागदासाठी भेटलं होतं.
कागद.
कागदासाठी?
हो, कागदासाठी.
बरं,
शेततळ्याला मित्रांनो कागदासाठी अनुदान आहे. शेततळ्यासाठी काही ठिकाणी 100% अनुदान देखील आहे. त्यासाठी शासनाच्या साईटवर तुम्ही जाऊन आमच्या ॲप्लिकेशनमध्ये देखील त्याचा त्या ठिकाणी उल्लेख त्या ठिकाणी केला आहे, त्या लिंक दिल्या आहे.
मच्छी आणली.
खास करून ॲप्लिकेशनमध्ये जाऊन शेतकऱ्यांसाठी काय काय स्कीम आहे त्या ठिकाणी शासनाच्या जोडधंद्यासाठी त्याच्या लिंक देखील दिलेल्या आहेत. एक प्रश्न अजून विचारतो की शेती करत करत असताना म्हणजे गेल्या 3 वर्षापासून टोमॅटो असेल, वेलवर्गीय पिकांमध्ये डॉक्टर किसानची जोड घेऊन तुम्ही शेती करतात आणि तुम्हाला जोडधंदा करायला सांगितल्यानंतर तुम्ही जे त्या ठिकाणी मत्स्यपालन सुरू केलं, आपण 6 गुंठ्यामध्ये 6 लाख म्हणजे एक साधारणतः छोटा शेतकरी 2 गुंठ्यात सुद्धा सुरू करू शकतो.
बरोबर,
100%.
एक 2-3 लाखामध्ये तो व्यवसाय सुरू होतो.
100%.
आणि आपण ज्यावेळेस त्याचं ब्रीड, ज्याला आपण बीज म्हणतो, मत्स्य म्हणजे छोटे छोटे मासे आपण किंवा जे बीज सोडल्यानंतर पहिलं म्हणजे हार्वेस्टिंग ज्याला आपण म्हणतो, जसं टोमॅटो लावल्यावर पहिला तोडा येतो, तसे ते मासे किती दिवसात तयार होतात?
आमच्यावाला पहिला जो आपण जो लॉट जो दिला तो 1 वर्षामध्ये दिला होता.
एक वर्ष.
त्याच्यानंतर परत आम्हाला बीज सोडायची गरज नाही पडली, कारण आपले जे मच्छी मोठे झाले होते म्हणजे 2 किलो 3 किलोचे, त्यांनीच बीज सोडलं त्याच्यामध्ये.
बरोबर.
त्याच्यामुळं आपला खूप मोठा फायदा झाला, म्हणजे आपल्याला परत बीज सोडायची वेळ आली.
पहिला एक वर्षामध्ये साधारणतः या तळ्यातून किती किलो माल गेला?
साधारणतः याच्यातून 1.5 टनाच्या आसपास आम्ही माल दिला, 1500 किलोच्या आसपास.
1500 किलोच्या आसपास. एक साधारणतः जागेवर काय दर मिळाला तो?
आम्हाला इथं 120 दिला होता आम्ही.
120 रुपये किलो, म्हणजे जवळजवळ तो साधारणतः 100 किलोचे 12,000 रुपये झाले. 1,20,000 रुपये टन. 15 टन माल घेतला म्हणजे 12 × 15 जर केले आपण तर जवळजवळ तुम्हाला साधारणतः 15 आणि ते जवळजवळ म्हणजे 12 लाख आणि ते वरचे 60 लाख, 6 लाख, 18 लाख एक वर्षामध्ये उत्पादन झालं, बरोबर ना?
बरोबर, 18. बरोबर बरोबर, हो बरोबर.
त्यासाठी तुमचा सुरुवातीचा 6 ते 8 लाख रुपये खर्च, त्यानंतर त्यांचा खाद्याचा खर्च. या ठिकाणी मासे आपण म्हणजे काढून देखील दाखवतोय आपण, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात.
दाखवून डायरेक्ट हातात
घ्या ना हातात घ्या.
दोन हळूहळू काढू.
या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी हे मासे आहेत त्याचे जाती आहेत, मला वाटतं साधारणतः कोंबडा, कटला आणि अजून कोणती जाती, 3 जाती, रऊ जातीचं आहे.
कोंबडा कटला रव रव आहे रव.
हा कटला आहे मला वाटतं, रहू आहे.
कटलं राहूया.
हा रहू मासा या ठिकाणी तुम्ही बघताय मित्रांनो. हा कोंबडा आहे, हा कोंबडा आहे आणि रहू. साधारणतः पुढचा एक प्रश्न परत तुम्हाला विचारतो. पहिलं उत्पादन तुम्ही एक वर्षानंतर घेतलं जवळजवळ 15 टनाचं, 120 रुपये किलो दर मिळाला.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर आता म्हणजे दुसरं उत्पादन कधी घेणार आहे?
आता द्यायचंच आहे आपल्याला दुसरं. आपण आहे ना थोडंसं थांबलोय, आता आपल्याला हे सर्व एकत्रच द्यायचं आहे, वन लॉटमध्ये द्यायचं 100% वाढ होणार आहे, 100% होणार, 100% जाईल.
वन लॉटमध्ये द्यायचं. यावर्षी काही वाढ होईल का? म्हणजे टनेजमध्ये 18-20 टनापर्यंत जाऊ शकाल तुम्ही.
18 ते 20 टनापर्यंत जायलाच पाहिजे.
नक्कीच शेतकऱ्याने शेती करत असताना जर मत्स्यपालन असेल, म्हणजे ज्यांच्याकडं आपण शेतीसाठी पाणी साठवणूक करतो त्या तळ्यामध्ये, ते तळ्यातलं पाणी ज्यावेळेस आपल्याला फिल्टर म्हणजे ते वापरायचं आहे, परत दुसरं पाणी सोडायचं आहे, तर ते शेतीला जाताना दुसरं पाणी सोडतंय, त्यामध्ये मत्स्यपालन देखील होऊ शकतं. 100% हे खरं आहे.
एकदम खरं आहे.
तुमचा मोबाईल नंबर दिला आहे, जे जे शेतकरी इच्छुक असतील या ठिकाणी त्यांचा ॲड्रेस देखील आहे. नेमकं मत्स्यपालन करायला किती कॉस्ट त्या ठिकाणी सुरुवातीला लागते, त्यासाठी अनुदान किती मिळू शकतं आणि त्याच्यातून एक वर्षानंतर उत्पादन आपण कसं घेऊ शकतो याचं उदाहरण या ठिकाणी आज दिलं. याच्यानंतर देखील प्रामुख्याने पुढचे काही जोडधंदे आहेत त्याचे देखील व्हिडिओ 2024ची नवी आशा नवी दिशा यामधून तुम्हाला देण्याचा प्रयत्न असेल. मी 15 दिवसापूर्वी सांगितलं होतं की या वर्षामध्ये सुरुवातीच्या 3 महिन्यामध्ये मार्च, एप्रिल आणि मे या 3 महिन्यामध्ये द्राक्ष शेतीत काय बदल करायचा, टोमॅटो शेती करत असताना आणि सगळी शेती करत असताना छोटे छोटे शेतकरी जे आहेत, म्हणजे साधारणतः 100 आरच्या आत जे शेतकरी आहेत, काही 40 आरपर्यंत शेती आहे, त्यांनी काय जोड व्यवसाय शेळी पालन किती केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, ज्यांच्याकडे शेततळे आहे त्यांनी मत्स्यपालनामधून कसं उत्पादन घेतलं पाहिजे, त्या संदर्भात आजचा हा पहिला व्हिडिओ होतो. आज सागर सर अजून काय माहिती देऊ शकता तुम्ही?
मित्रांनो, सखोल आपल्याला याबद्दल जर विचारणा करायची असेल तर तुम्ही विनोदजींशी संपर्क साधू शकताय. तुम्ही विल्होळी गावामध्ये येऊन त्यांच्या शेततळ्याला स्वतः भेट देऊ शकताय. आता पुढचं पीक आपण कोणतं घेणार आहोत?
आता आपल्याला कारलीचं पीक घ्यायचं.
वेलवर्गीय.
कारल्याचं पीक घे.
हा, वेलवेगळं घ्यायचं.
मग तो प्लॉट कोणाकडे रजिस्टर करायचा?
तुमच्याकडंच, डॉक्टर किसानकडेच करायचं, कारण डॉक्टर किसानचं कामकाज खूप चांगलं आहे आणि एकदम जे ते शब्द देतात तेच कम्प्लीट तसंच होत आहे, काहीच विषय नाही त्याच्यामुळे.
का करायचा रजिस्टर?
त्याच्यामुळे डॉक्टर किसानचं जेवढं आभार मानावा तेवढं कमीच आहे.
नक्कीच शेतकरी
जे शेड्यूल डॉक्टर किसान देतं तेच आम्ही फॉलो करून ते करतो शेतीसाठी.
नक्कीच गेल्या 3 वर्षापासून इथं यायचं यायचं आणि आज शेवटी वेळात वेळ काढून, खास करून म्हणजे योगायोग होता की कुठून सुरुवात करायची, पहिला व्हिडिओ 2024ची नवी दिशा नवी आशा कुठला घ्यायचा, कारण आमचं पूर्ण नियोजन त्या ठिकाणी गेल्या 6-8 महिन्यापूर्वीच झालेलं होतं, परंतु कशा पद्धतीने वेळात वेळ काढून त्या त्या ठिकाणी काही ठिकाणी पोल्ट्री फार्म आहेत, काही ठिकाणी कुक्कुटपालन आहे, शेळी पालन आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन लाईव्ह, जसं आज आता इथं पाणी जवळजवळ 18 ते 20 फुटापर्यंत आहे, त्यामुळे खाली उतरून तुम्हाला व्हिडिओ देऊ शकलो नाही, परंतु लाईव्ह मासे पकडले, पाठीमागं तळं आहे, शेतकरी आहेत, यामध्ये काही त्या ठिकाणी म्हणजे कुठलाही शंका घ्यायचं कारण नाही. परत एकदा विनोदजी शेवटचा प्रश्न विचारतो, शेतीला जर खरोखर जोड व्यवसाय असला, जोडधंदा असला, मग तो मत्स्य आता तुमच्याकडे जी सोय होती, इतर शेतकरी काही छोटे शेतकरी ते शेळीपालन देखील करू शकतात, तुमचं पोल्ट्री फार्म करू शकतात, त्यामधून आपल्याला सातत्याने ताजा पैसा त्या ठिकाणी मिळत असतो, जेणेकरून एखाद्या पिकामध्ये टोमॅटोसारखं पीक आहे, मध्ये ती आपला प्लॉट चालू झाला, बाजारभाव नाही आहे, कधी कोणाला चांगला बाजारभाव मिळतो, कधी कोणाला मिळत नाही, बाजारभावाची आपल्या आता शाश्वती नाही, परंतु जोडधंदा जोड व्यवसाय जर असेल तर शेतीमध्ये आपण तग धरू शकतो का?
बरोबर. 100% तक धरू शकत आहे आपण, कारण शेतीला जोडधंदा असला तरच शेती सक्सेस होणार, नाही तर शेती सक्सेस होणार नाही. काही का होईना पण शेतीला जोडधंदा पाहिजे.
सागर सर, काय मत आहे तुमचं?
मित्रांनो, नक्कीच जसं कोणत्याही गोष्टीला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट जी लागते ती जर आपल्याला एखाद्या जोडधंद्यामधून जर मिळाली तर एखाद्या पिकाला बाजारभाव कमी अधिक जरी मिळाला तरी पण आपण ते गोष्टी बॅलन्स करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा करण्यामध्ये काही अर्थ नाही. पुढच्या व्हिडिओची नक्की तुम्ही वाट बघा. एक नवीन व्हिडिओ, एक नवीन कन्सेप्ट तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. नमस्कार.